दिनांक आठ दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरणार जे मयत व्यक्ती अयोध्या भरकटे आहेत त्यांचे जे बंधू आहेत त्यांनी मिशिंग दाखल केली होती पोलिटिशियन शिवाजीनगर या ठिकाणी मिशिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडा डाऊट आला त्या ठिकाणी दाखल आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक चोवीस तासाच्या आतमध्ये तिचा मोत हे जो आहे मैताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी हे करत असताना जी महिला आरोपी आहे आरोपीने अयोध्या वरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून व कशाने तिचं खून केलेला आहे तो खून केल्यानंतर के उमरा जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह नेऊन त्या रोडच्या बाजूला एका झाडा झुडपात टाकून तिची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता त्या काम तिने तिच्या मुलाचा वापर केला सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत पोलिस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला आरोपीला अटक केलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे सदरचा तपास चालू आहे इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत काल महिलेला अटक केलेली आहे आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे सध्या तरी हा तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे तपास सध्या चालू आहे तपासांती सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील निष्पन्न झाल्यानंतर आम्ही माननीय न्यायालयात ते सादर करू सध्या तरी तपास चालू आहे अं फिर्यादी प्रमाणे आम्ही तपास करत आहोत